तर बघा, इकडे मी बारीक गॅस केला आहे आणि तिकडे हे करते, लक्ष नाही, पण गॅस बारीक आहे. तर हा लाल भोपळा हा मला बनवायचा होता. म्हटले साहेब जर खातील तर होईल त्यांना, तर नको बोलले. मग आता ठेवून देते मी, आता कापून ठेवणार फ्रीजमध्ये आणि त्यांना संध्याकाळी दिदीला डब्याला पण आणि त्यांना पण होईल आणि आम्ही पण खाऊ. यशला खूप आवडतो लाल भोपळा. तर आता हे बघा, मी जे वाटून ठेवलं धिरड्यांसाठी, म्हणून मीठ नाही घातलेलं. मला माहीत होतं हे नाहीच खाणार आहे, कारण ताचा बघा चौथा दिवस आहे पण नाही खाल्लं त्यांनी, फक्त एकच वेळेला खातात रात्री. तर आता हे धिरड्यांचं जे वाटून ठेवलं आहे, मीठ का नाही घातलं तर त्याला पाणी सुटतं जास्त. तर मी आता माझ्यासाठी जेवढं पाहिजे तेवढं काढून घेते. आता मला मी 2 धिरडे बनवणार मोठे. आता हे 3 पळ्या घेतल्यात मी चांगले आणि घेते, याचे 2 धिरडे बनवणार आणि असे मी दह्याबरोबर खाणार आहे ते. यामध्ये आता मला जसं पाहिजे तेवढं तेवढं मीठ घातलं आहे आणि असं थोडंसं खलून, आता ट्रायपॉड नाही लावत आहे. तर आता मी गॅस फास्ट केला आहे. आता म्हटले 2च धिरड्यासाठी काही ट्रायपॉड वगैरे लावायला नको, असंच घेऊया. थोडंसं तेल घातलं आहे, तवा चांगला तापून दे, कारण तवा जर चांगला तापलेला असला तर मग काही प्रॉब्लेम नाही. आणि आता हे जे मीठ घालून मी मिक्स केलं आहे. जेवढं घट्ट पातळ तुम्हाला तसं ठेवायचं ठेवा, पण जास्त पातळ पण करू नका, नाहीतर इकडे तिकडे होतात. आणि ही खूप असे जाडसर पण चांगले लागत नाही धिरडे. मी आता मोठे मोठे बनवणार आहे, म्हणून मी ताट घेतले यावर झाकण ठेवायला. म्हणजे माझ्या एकटीसाठीच आहे. यश जेवण गेलेलं आहे, दीदी झोपलेली आहे, साहेब खात नाही, मग माझ्यासाठी 2 बस झाली. बरं, एक बनवलं आहे आणि एक याचा आहे. आता यावर थोडंसं तेल सोडते. आणि झाकण ठेवते. थोडंसं आता गॅस कमी करते, जरासा गॅस कमी करते. तर आता मी जरासा गॅस फास्ट केला आहे, झाकण काढते. मोठं झाकण का ठेवलं, छोटं जे आहे ना आपलं, त्याने काय होतं साईडला मग चिकटून येतं त्याला. तर अलगद असं उचकायचं आहे. गॅस बारीक होता तर पाचलं नव्हतं, थोडंसं तेल घातलं आहे. आता असं अलगद फास्ट गॅस केला मी आता जरा 1 मिनिट भरासाठी. असं मस्त, जर तवा पण चांगला तापलेला नसेल तर निघत नाही व्यवस्थित. आता बघा किती छान मस्त कलर आला आहे. याच्याबरोबर बटाट्याची भाजी, जर आता नवरात्रीमध्ये खात असेल भेंडीची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, दही वगैरे असं घेऊ शकतो, छान लागतं. पण माझा नवरात्रीचा नाही, माझा गुरुवार आहे, म्हणून मी याच्याबरोबर फक्त दही खाणार आहे. लाल भोपळा पण नाही आणि भेंडी पण नाही.
चिमणी लावली बघा, असं काढून घेतलं इकडे. पुन्हा आता सेम थोडंसं तेल, आता थोडंसं तेल घालायचं आहे, आता नाही, आता गॅस फास्टच ठेवला आहे मी, फास्ट गॅस आहे. आणि आहे तेवढं मिश्रण ओतणार आता याच्यावर, मग जाड होते पातळ होते चालतंय. बरोबर 4 पोळ्या घेतलेलं तर 2 धिरडे झालेत. जरा असं पसरून घेते, नाही तर खूप जाड होईल. आता गॅस फास्टच आहे. थोडंसं तेल, पुन्हा झाकण. झाकण ठेवल्यानंतर थोडासा मिडियम गॅस करायचा आहे, नाहीतर मग करपतं खाली. तर बघा हे दुसरं पण झालं बनवून. गॅस बंद केला मी आता. दोन्ही साईडने छान कलर आलाय. आता हे बनवले. पहिलं देवी माताला महाराजांना नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवते जरा, नैवेद्य थोडा ठेवायचा असतो, जरा वेळ देवाजवळ ठेवायचा असतो. मग नैवेद्य तिथे ठेवते आणि मग तेच उचलून मी खायला घेणार, कारण देवाच्या पुढचंच आपण खायचं. तोपर्यंत हा लाल भोपळा वगैरे कापून घेते. चला ठीक आहे. आता वाजले 1:30 वाजलाय, 1:30 वाजले तिकडे बघा. आणि आता माझे सगळे कामं झालेत. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता संध्याकाळचे 6:30 झालेत, 6:30ला 5 मिनिट बाकी आहे. आणि आता पाणी वगैरे सगळं भरून झालं, चहा वगैरे पिले, दिवे तर चालूच आहे, तेव्हा दिवाबत्ती करायची अजून काही नाही. स्वामींचा पण चालू आहे, फक्त देवऱ्यातलं शांत झाले कारण तो छोटा आहे. मोठे दिवे सगळे मी इकडे घेतलेले, तो छोटा दिवा आहे, तो तुळशी मातेचा आहे. तुळशी मातेला मी आता दुसरा लावते संध्याकाळी वेगळा, जो बाहेर लावायची तो तुळशी मातेला लावते. आणि इथे छोटा लावला आहे म्हणून तो जास्त वेळ काही चालत नाही. तर आता सकाळी साडी नेसलेली ती काढली, कारण दिवसभर साडीवर शक्य नाही. मी तर बोलते दीदी कामावर आपली साडी नेसून जाते, रात्रभर तशी राहते. बापरे कसं काय जमतं, कमरेला काच वगैरे पडतात त्याने खूप. आता नंतर मी 7-7:30ला आरती करणार, पण आता किचनमध्ये आले. लाल भोपळ्याची भाजी बनवायची, पण त्या अगोदर आता यामध्ये मी मीठ घालते अंदाजाने. आता किती आहे ते अंदाजाने मीठ घालते. 1.5 चमचा मीठ घातलेत मी, कमी माझ्यापुरतं दुपारी काढून घेतलेलं. फ्रीजमध्ये जर ठेवलं बिना मिठाचं तर काही होत नाही, 2-3 दिवस पण राहील, काही नाही होते, कारण भाजलेले शेंगदाणे वगैरे असतात. तर आता हे मीठ यामध्ये चांगलं मिक्स होईल तोपर्यंत मी भाजी बनवायला घेते. आता ट्रायपॉड लावला आहेत मी इकडे. तर बघा आता भाजी बनवायची अगोदर आता कढई गरम व्हायला ठेवली, पण इथे हिरवी मिरची, थोडंसं जिरं, शेंगदाणे आणि जराशी कोथिंबीर. आता कोथिंबीर तेलात नाही घालणार आहे, अशा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरचं भांडं पण काढलं इथे, थोडीशी अशी जाडसर फिरवून घेणार, पण पहिला लाल भोपळा परतायला घालते. कढई गरम झाली आता बारीक गॅस करून ठेवलेली.
आता वाफेवरच करायचं म्हटलं थोडंसं जरा तेल, 1.5 पळी तेल घातलंय. कसं चिकटायला नको कढईला आपलं आणि करपायला पण नको. आता फोडणीमध्ये फक्त मी थोडंसं जिरं घालणार आहे, कारण मी उपवासाला जिरं वापरते. फक्त सोमवारचं जेव्हा मी काय बनवते, सोमवारच्या उपवासाला मी जिरं वगैरे कोथिंबीर काहीच घालत नाही. नवरात्रीचे उपवास एकदम साधे सरळ एकदम सोपे असतात, म्हणजे माता राणीचं कुठलं काही हे नसते. तर आता हा लाल भोपळा मी तेलामध्ये चांगला धिरड्यांचीच इथं उलथानं वगैरे, कारण ते मला बनवायचं म्हणून मी तवा वगैरे सगळं तसंच ठेवलंय. आता इथे अंदाजाने 1 चमचा भरून मी मीठ घेतलं, कारण हे शिजून कमी होणार आहे. आणि तुम्हाला सांगू ताईंनो, हे नख रक्षाबंधनला गेले तेव्हा पितोला ब्लाऊज हे करताना त्यात पिन अडकलेली आणि ते नख निघालं माझं तेव्हा, एक माझं वाढलेलं तेव्हा निघालं आणि त्यानंतर मी हे वाढवलं. हे वाढवलं, एक ताई मला सारखी कंटिन्यू कमेंट करायची, अगं ताई ते नख काढ किती घाण दिसते, अगं ताई ते नख काढ किती घाण दिसते, म्हणजे बस तेवढीच कमेंट असायची. आणि ते नख काढलं ताईंनो, एवढे माझे प्रॉब्लेम होता ना, लसूण सोलायचे कुठल्याच नखच नाही राहिले बघा. उकडलेला बटाटा साल काढायचे सुद्धा माझे वांदे झाले, एवढा पश्चाताप झाला ना ते नखं काढून. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेले बटाटे असतात ना, थंड झालेले असतात, तर त्याचे साल काढायला सुद्धा मला प्रॉब्लेम यायला लागला. मी म्हटलं कशाला मी नख काढला असेल बापरे, कारण सगळं काम आपल्यावर असतं, असं घरात कोणी करून देणार काही नसतंय ना. आता मीठ घालून झाकून ठेवलं, वाफेवर होतं. हे जाडसर मी असं थोडंसं फिरून घेते, कोथिंबीर पण फिरवते आणि असं जाडसर वाटून घेतलंय. आणि हे याचा गॅस बारीक केलाय, कारण हे बघा वाफेवर फक्त मिठाच्या पाण्यामध्ये शिजणार आहे, पटकन शिजतं. हे मी जेव्हा बनवते ना तर यशला खूप आवडतं. आता फक्त यात लसूण नाही घातलेलं आहे, बाकी सगळं कोथिंबीर वगैरे जिरं घातलेलं आहे. यशला ही भाजी खूप आवडते, अशी गोडसर लागते ना खायला, त्याला तिखट गोडसर असं आवडतं हे. तर आता ही आम्हाला सगळ्यांनाच होणार आहे भाजी. तर हे बघा आता झाकण काढून घेतलं, खाली अजिबात चिकटू नाही दिले आणि असं नरमच शिजलं पाहिजे लाल भोपळा, असं हे नाही राहिलं पाहिजे, म्हणजे धिरड्यांबरोबर बरोबर खायला होतो. एक थेंब पण पाणी नाही, मस्त वाफेवर शिजून जातो. आणि जी पण वाफेवरची भाजी होती ती खराब होत नाही. दीदी आता रात्री 2ला 2:30ला डबा खाते, आज उशिरा जाणार आहे तर 2-2:30ला डबा खाणार, म्हणून भाजी एकदम व्यवस्थित राहील, नाही तर शेंगदाणे प्रकार खराब होतात. तर बघा आता धिरडे तर मी तुम्हाला दुपारीच दाखवले, पण पीठ ठेवल्यानंतर पण धिरडे कसे होतात ते तुम्हाला दाखवायचे म्हणून एक बनवून दाखवते, कारण ठेवलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. मी नेहमीच ठेवत असते.
आता मीठ घालून चांगलं झालं. आता बराच वेळ भाजी होईपर्यंत मीठ घातले मी. फ्रीजमध्ये ठेवलेलं, मेन म्हणजे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं दुपारी, मला काढून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. गॅस फास्ट ठेवला आहे कारण दुपारी माझा तवा व्यवस्थित तापला नव्हता. आता मी फक्त दीदीसाठी बनवून घेणार आहे 3-4, पण ऑफिसमध्ये बाकीचे पण खातात आणि साहेबांना मी ते आल्यावर बनवून देणार आहे. लगेच इतक्या लवकर नाही बनवून ठेवणार. तुम्हाला फक्त आता एवढं एक दाखवते. आता तापले तवा चांगला, हे बघा आता आरामात निघते. दुपारी तवा व्यवस्थित तापला नव्हता. हे बघा आता कसं छान भाजलेत. तवा पण तापायला पाहिजे असतो. तर आता बनवून घेते दीदीसाठी. चिमणी बंद करावं लागते आणि मग तुमच्याशी बोलते मी. तरी बघा सगळे धिरडे असे, सगळे म्हणजे फक्त दीदीसाठी. हां, आता हे 4 डब्यामध्ये द्यायचे कारण एकटी खाणारी नसते. हे 4 जे आहे डब्याला ना, आता इथे एक खायचं छोटंसं बनवलं आहे मस्त, छान भाजले दोन्ही साईडने, पण एकदम नरम होतात बघा तुम्ही. आता मी गरम आहे, हात नाही लावू शकत, खूप गरम आहे. तर असे झालेत मस्त धिरडे. फ्रीजमध्ये पीठ ठेवा, जर बाहेर ठेवला शेंगदाण्याच्याने खराब होतं. आता इथे चहा पण ठेवला आहे आणि इकडे मी शेंगा भाजते. साहेबांना शेंगा आवडतात, त्या सकाळी त्यांनी आणल्या 2 किलो. हे बघा ह्या अशा बारीक गॅसवर शेंगा भाजते. आणि आता दीदीला चहा प्यायचा आहे. या बारीक गॅसवर अशा शेंगा इथे भाजते, कारण खूप फास्ट गॅसवर जर केलं ना तर अशा काळ्या पडतात, फक्त काळ्या पडतात, भाजत नाही. हे बघा मी लाल भोपळ्याची भाजी बनवली, काढून घेतली आणि यश बोलला मला दुसरी भाजी बनव. थोडंसं तेल घातलंय, अगदी 2 चमचेभर तेल आहे. ही पण उपवासाचीच भाजी, त्याला अशी आवडती. जिरं घातले भरपूर असं जिरं, त्याला जिरं असं वेचून खायला खूप आवडतं यशला. आणि 3-4 मिरच्या कापून घेतल्या मी. आणि बटाटे उकडलेले होते, फ्रीजमध्ये ठेवलेले, त्याचे सालं काढून कापून घेतले. त्याला ही बटाट्याची भाजी खूप आवडते. आता त्याने जिममध्ये गेले तेव्हा फोन केला काय खायला, तर म्हटले हे त्याला भोपळ्याची पण आवडती, पण आज नको बोलला, उपवासाची भाजी बनव. मग आता यातून राहिले तर साहेब पण खातील. आणि तिचा डबा भरून दिला, तिला शेंगा वगैरे पण दिल्या मी. आणि बाकीच्या अजून बारीक गॅस भाजतेच आहे. तर मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या तेलामध्ये आता, म्हणजे तिखट कमी होतं. मिरच्या चांगल्या परतल्या आणि आता बटाटा पण नुसता हळद वगैरे काही नाही. पिवळा बटाटापेक्षा ना त्याला असा सफेद बटाटा आवडतो खायला.
अशी उपवासाला भाजी खूप छान लागते. छोटा चमचाभर मीठ घातलंय. जे UP साईडचे लोक आहेत ना, ते आमच्याकडे पहिले होते राहायला तिथे शेजारी, तर ते अशी भाजीमध्ये टमाटा वगैरे घालून, हिरवी मिरची टमाटा वगैरे असं उपवासा नवरात्रीला खायचे ते. पण आपण टमाटा वगैरे नाही वापरत मी उपवासाच्या भाजीमध्ये कुठल्या काही पदार्थात. आणि आता इथे शेंगदाण्याचा कूट, भरपूर शेंगदाण्याचा कूट असा छान लागतो चपातीबरोबर खायला, त्याला आवडते अशी भाजी, मस्त लागते. एकदा करून बघा, उपवास आहे तोपर्यंत कोणी पण काही अशी भाजी करून बघा. ही अशी मस्त एक वाफ आली, एक वाफेमध्ये असे शेंगदाणे जे आहे ना असे कुरकुरीत होतात छान, असं नुसतं कच्चापणा लागत नाही त्याच्यामध्ये, असे कुरकुरीत छान होतात. बस झाली, कढाईला चिपकली नाही, बारीक गॅस ठेवलेला, अजिबात नाही ते. हे बघा, बिना पाण्याची भाजी जरी केली तरी कुठलं काही प्रॉब्लेम येत नाही. आता हे काढून घेते. आणि इकडे आता मी शेंगाचा पण गॅस बंद केला. फास्ट गॅस थोड्याशा करून घेतल्या म्हणजे चांगल्या कुरकुरीत होतील. बस झाल्या आता भरपूर. आणि आज आहे ना अख्खा दिवस नुसता गॅस पेटवण्यात आणि बंद करण्यात आणि काढण्यातच गेले सगळं. हे बघा मस्त अशा शेंगा पण भाजून गेले झाले. आता ह्या साहेबांसाठी अशा कढईतच ठेवणार आहे. जर बोलले तर पुन्हा थोडंसं गॅस चालू करून गरम करून देईल आणि नंतर त्यांना धिरडे बनवून देईल. बघा सकाळी यासाठी भाजी चपाती वेगळी झाली, नंतर माझ्यासाठी धिरडे झाले. आता हे साहेबांसाठी वेगळं ठेवले, ते येतील तेव्हा. आता दीदीसाठी झाले, आता पुन्हा यशसाठी, आणि नंतर साहेब येतील. म्हणजे असा एखादा दिवस असा असतो ना की फक्त बनवण्यात आणि भांडे धुण्यातच काम जातं. तर बघा तिकडं बनवता बनवता इकडे मी दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेते. तुळशीला दिवा चालू, बाहेर दिवे लावून, बाहेर पंत्या लावते मी आता, 2 पंत्या लावते बाहेर. इकडचे दिवे चालू, फक्त तेल तूप घालून घेतलंय, सगळं इथलं करून घेतलं. पण आरती मी साहेब आल्यावर करते, कारण त्यांचे उपवास चालू आहे. मग ते आले ना तर मी आरती करते. पण आज बोलले मी उशिरा येणार आहे, काही कामाने बाहेर गेले, जास्त लांब गेले कुठं दीदीला सोडायला, आणि तसेच मग काही काम आहे. आरती मी करून घेतो, यश आलाय, त्याची आंघोळ झाली का मग आरती करून घेतो आम्ही. तर आता आरती वगैरे झाली बघा, 8:15 वाजले, आरती वगैरे झाली. पण मला तुम्हाला एक सांगायचं होतं, अजून आरती चालू बघा. स्वामींची पण आरती केली आणि माताजीची आरती केली. पहिली गणपती बाप्पाची घेते, नंतर आरती. कारण तुम्हाला गणपती बाप्पा जेव्हा आपली इथं होते स्थापना झाली तेव्हा तुम्हाला खूप आरत्या दाखवल्या, त्यामुळे मी आता काही घेत नाही. तर तुम्हाला एक सांगायचं, मी फक्त कलश ठेवला आहे आज, ना स्वामींना उचललं आहे ना अभिषेक केला ना मी आज 21 अध्याय वाचले, कारण हा मी मोजण्यात नाही घेणार आहे. आज फक्त अशी पूजा केली का तर म्हाताऱ्यांच्या दिवसाला आले म्हणून मी हा कलश मांडला की महाराजांचा दिवस आज असंच नको जायला माझ्याकडून, कारण 11 गुरुवार आहे माझे.
तर मी महाराजांना अभिषेक वगैरे काहीच केलेलं नाही आहे. फक्त मी कलश मांडून जे काय आहे नैवेद्य पाणी आरती केली जाता आणि ना अध्याय वाचले ना हा उपवास मोजण्यात घेणार आहे मी. तर चला, आणि तुम्हाला माहिती आहे, वाचायला बसले की 16-17 अध्यायापर्यंत वाचते आणि डोळ्यांना प्रॉब्लेम चालू होतो. आणि मग आता साहेब नाही, जर वाचलं पण असतं तर पुढचे अध्याय घ्यायला मग साहेब नाही घरामध्ये. आणि यश आता तो त्याच्या त्याच्या कामात, यशला वेळ नाही राहणार, म्हणून मग आज मोजण्यात पण नाही घ्यायचा. आणि जेवढी झाली पूजा आरती बस एवढ्यामध्ये समाधान मानायचं. हे का सांगितलं ताई मी का तुम्ही बोला नवरात्री होते मग घट का मांडला एका, तर मी स्वामींना नाही हलवलेलं, कुठलेच देव हलवलेले नाही आहे. फक्त मी समोर कलश मांडलेला आहे एवढाच, कारण छान वाटत होतं की आजचा गुरुवार तसा नको जायला.